अरे काय सारखे फोन करीत आहे बा, कोणी नंबर दिला काय माहिती, डोक्याला ताप. काय पाहायला गेलं का आला फोन.
हे घ्या चिठ्ठी.
काय रे पाप्या?
हे घ्या चिठ्ठी.
कोणाची?
सपनीची.
अरे देवा, सपनीला तू माझा नंबर दिला का रे?
नाही, मी ना नाही दिला नंबर.
मग माझा नंबर तिच्याकडे कस काय गेला?
मला का माहीत?
अरे सारखे सारखे फोन करीत ती, घरी जर माझ्या याला कळालं ना त्याला मा कॉलेज बंद करून टाकीन ती.
अरे ते ना ते तिथे भेटली होती, ते- ते मला चिठ्ठी म्हणे, चिठ्ठी देऊ नये म्हणे त्याला.
बरं तुझा आता.
हो.
इकडे कुठं चाललाय?
इकडे राम्याकडे चाललोय.
राम्याकडं?
हो.
बरं जाय.
हो.
कोणाला काय म्हणू नको बरं का.
नाही नाही.
जाय. आईला या सपनेच्या अशी माग लागले ना माझ्या, यायले मी जिच्या माग लागलो ती पुढं पळती, ही भलतीच मा माग लागली. जी मला पाहिजे ती नाही. काय लिहिलंय? यो बाबू आई आली.
बाई, हे पोर कुठं गेले काय माहीत बाई. एक तर ती कडी लागत नाही, लई टाईट झाली. मधू, हाय मधू.
हा.
अरे काय सारखा मोबाईल मध्ये बोट घालितो? हा, तो पार नको नको करून सोडलं पाय.
काय झालं मम्मी?
सारखा उठला का ते मोबाईल मध्ये पाहत राहतो. काय पाहतो रे?
मग आता काय पाहू घरामध्ये? तो आता टीव्ही काय ना तू.
हा, टीव्ही घे ना, म्हणजे तुला टीव्ही पाहत बसायला आहे ना.
बसले थोडा वेळ बसू दे ना मम्मी.
बसू दे नाही, कामधंदा काहीच करीत नाही तू. कॉलेजला का नाही गेला? कालही सुट्टी टाकली. काल म्हण मला पोटात दुखत आहे. आज काय दुखू राहिले तो?
आज आहे ना माझ्या इथं मान दुखती.
आता आज मान दुखती, उद्या अजून तिसरं काहीतरी निघल तुझं आहे ना.
हा. नाही ग, मी काल खोटं बोलू मम्मी?
हं? तू ये ना आता एवढ्या ह्याच्यात लय दांड्या मारायला लागले. तुला शाळा शिकायची का नाही मला सांग.
शिकायची.
शिकायची ना? हा, मग मोबाईल ठेवून दे. ठेवतो मोबाईल. जा पाहता सारखा मोबाईल पाहत राहतो. का बरं गेला नाही तू आजही बी?
नाही मान दुखती ना मम्मी.
काय सारखं मानीचं ढोंग करीतो, काय दुखत नाही, काय नाही, काय नाही.
या बाई इथं. तू हात लावून पाय इथं.
काय हात लावून पाय?
हात तर लावून पाय, सुजलंय का नाही पाय?
काय नाही, काय नाही सुजल वय नाटकं करीतो शाळेसाठी. अरे बाबा, दीड लाख रुपये फी भरली शाळेची, त्या कॉलेजची, शिनर कॉलेजची. तू तिथं जाईना सुद्धा. हा, मग तुला मला सांग, शाळा शिकायची का नाही? का पैसे झाडायला आले का? हा,
मम्मी मी जाईल ना, तू आहे ना सारखी क
आणि शिकायची नसेल तर मला सांगून दे, तुला घरीच काढून घेते ना, वावरात तुला कामाला लाविते आता.
आ मी नाही जाणार, मी नाही
हा, वावराचं काम सांगितलं होतं लगेच हे होतो.
मी नाही जाणार त्या वावरात, पळ.
मग मीच काम करू का रोज वावरातलं? हां, मग तुला धड शाळा शिकायची नाही, धड वावरातलं करायचं नाही, मग तुला फक्त झोपा काढायच्या आहे, बरोबर ना?
थोडा आराम करू दे ना मम्मी, एक दोन दिवस आराम केले काय मी काय रोज रोज सुट्ट्या घेतोय का?
आणि तू काय कष्ट करून दमलाय एवढा, आराम करी सुटलाय. हं?
मम्मी मी शिकल, मला चांगली नोकरी लागली ना तुला बोलून सुद्धा देणार नाही मी.
हा हा, तुला नोकरी लागायची लक्षणं दिसतंय ना, तू अभ्यासच करीत नाही तर तुला काय नोकरी लागणार आहे?
माझा सगळा ऑनलाईन अभ्यास आहे मम्मी.
हा हा हा, सगळा मोबाईल मध्ये तो अभ्यास आहे, हाय ना? हा, मी येते ना तो ते मास्तर क, याला काही येतं का म्हणून शाळेमध्ये?
तू नको येऊ, तू नको येऊ, नको नको.
हा, का बरं? आज एवढे पैसे भरले काय झाडाचे तोडायचे आहे का?
बरं तुझं काय काम आहे?
उठ तू, उठ पाहिला, उठ तिकडे जाय, अभ्यास करीत बस.
हा काय करू?
होय, मी आली या इडून गोठ्यातून झाडून घेते, मला काम आहे जरासं. उठ या बाय, त्या किटल्या ते घरात नेऊन ठेवू.
हा ठेवतो.
हा, आणि झोपू नको, आले मी.
आईला मम्मीचं लय डोक्याला ताप आहे. ते किटले ठेवायचे आता, कडी लावली का आला काय माहिती. वाळलाय किटले, झाकणं तरी लावावं लागल.
हे गाग्या, अरे चाल ना.
आ दादा एक मिनिट जरा जोरात आली ना.
त्या आईला तुला कुठं न्यावं नाही गाडचं. हवर नॅपकॅन ऊन झालंय मोकर, चाल लवकर.
हाय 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 हाय. आत्ता पोट मोकळं झालं दादा.
हा चाल आता बाय, आपल्याला रूम भेटला पाहिजे. हा हा
अय दादा, इकडे रूम बघायचा वय आपण.
अरे मग आता येऊन कंपनी जवळ येणार आहे, आपल्याला या जायला त्रास होतोय, पेट्रोल पाण्यानं परवडत नाही. मग इकडे रूम भेटला तर चांगलं आहे ना.
हा
हा चाल,
चांगला रूम बघ बरं का दादा.
मग चांगलाच पाहू का आपल्याला काही.
हा नाही तर बघशील कसला पण रूम.
चल. नाही नाही, या इकडे हा पोरगा दिसतो, याला विचारून पाहू ना. हा हा
हायला पण दादा हे एवढी घरं पडली, इकडं कोण माणसंच दिसत नाहीत.
अरे मग आता कामावर गेले ते, एक बाडत्रीच राहते इकडे काय कामात जाऊ गेले ते.
हं.
चल.
जुनी घरं चांगली आहेत बरं का, चांगलं आहे.
अ लय भारी. हम्म सावली मस्त आहे ना.
चिचाचं झाड आहे चांगलं. हा पण दादा हे चिचाच्या झाडाला एक पण चिच नाही.
चल. हा तुला काय करायचं? चालतो गपचिप बाकडाच लात घालील ना.
चाल चांगलं सांगितलं की नुसतं वरडायचं.
हा चल, या पाहूला विचारू पाहू. हा
हा येतात.
हो नमस्कार,
नमस्कार, बोला.
आम्ही रूम पाहायला आलतो, रूम भेटतील का?
रूम
हा
भेटेल ना?
आम्हा दोघायला,
हा भेटेल ना.
आम्ही बापले काय
कुठले तुम्ही?
हाबेवाडीचे. बरं दाखवा ना रूम, दाखवा ना असेल तर.
हे काय या रूम आहे?
हे आहे का?
हा एक दोन तीन, आणि त्या तिकडचे जेवढे आहे ना ते सगळ्या पॅक आहे.
तीन का? हा सगळं पॅक आहे का?
हा
बरं मग याच्यातून द्या रे एखादी मग. बरं भाडं बिडं काय सांगा ना.
अहो ते मम्मीला विचारायला लागेल माझ्या.
मम्मीला?
हा
मग तुम्ही नाही का यावर करते का?
नाही नाही, सगळं मम्मीच पाहती.
हा का?
बरं मग बोला तुमच्या मम्मीला.
मग तुम्ही इथं बसा, मम्मीला बोलून आणतो मी.
हां म्हणजे मम्मी बाहेर जायले का?
नाही इथं गोठ्यामध्ये जायला जनावर इकडं चारा पाणी करायला, लगेच आणतो, इथं बसा तवर.
हां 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 बरं या ना लवकर, या ना बोलू मग. बरं बरं ए गांग्या बस येड बस गपचिप बस भाऊ.
हा हा बसता बसता दादा.
ते ब चालले त्यांच्या म मम्मीला बोलायला, तोपर्यंत बस.
दादा तू बस.
हा मग तू मग मी व्यस्त, तू काय करतो उड्या मारतो का?
मी हा नाही एखादी चीच मी पाडून आणतो की.
हा पाय पाय इकडे गपचिप ये लवकर बघ, इकडे खाली पडेल असेल पाय, वर नक चढू झाडावर घेशील कांबाडा मोडून.
नाही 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 नाही.
घेते खाल्ले याचून
हा हे काय गावली एक, तुला पण आणू का?
मला एक आण. हा आण आण.
चांगले आहे चांगले आहे.
हा हे रूम मिळेपर्यंत आहे ना येडापणा नाही करायचा जरा.
नाही नाही
ते मला कसे बाय माणूस पडली गागली गुगली म्हणजे काय करायचं बरोबर नाही?
दादा नीट खा बरं का.
हा हा
ते दात बीत पहिला पहिला पडला एक तर नाही तर चिचनं दुसरा दात पाडायचा.
नाही नाही गपची बस, काय गागू नको जरा लोकाय देखत.
हा मी कुठं गागतोय बघ, बसलो मी मी गप बसलो.
बाय चव चव नको घालू जरा. दादा कांबळात लात घालील दवाले ना, आला तसा रिटर्न पाटील परत. हा हा मग गोड राहत
दादा गोड आहे हे, आंबट लागली मध्येच.
लई नाही खाऊ दात आंबा बरं का, परत संध्याकाळी जेवण नाही करता येणार.
हा
अजून काय आहे ना काय बरं हा काय
दादा तू असं बोलू नका बरं का, ए तुझ्यामुळं मला मार खायला लागल. तू नुसतं असं हा चांगला बोलला की तुला तसंच बघ दादा.
दात पाणी जावले गपची बस, सांगेल तेवढं करी जाय जरा.
का रे तुला मी म्हणले किटल्या घरात ठेव, हा तो इडच ठेवू लागते किटल्या.
हा
हा लय आळशीपणा करतो, तरी मला वाटलंच होतं का तू एक काम सोयीचं करीत नाही पाय.
मग आता ते
हा
अगं मम्मी ते साफ करीत होतो मी.
काय मी चांगलं धुवून चुन ठेवेल आणि तू काय साफ करीत बसला?
बरं चव नको घालू, ते पाहुणे आले त्याला खोली लागती, त्यांच्याशी बोल.
हेच का ते तू म्हणत होता ते यांना खोली लागते का?
हा यांनाच खोली लागती. हा हा हा.
ये का तुमची मम्मी?
हा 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 त्याची मम्मीच आहे मी.
हा नमस्कार ना.
नमस्कार. हं.
ये आम्ही रूम पाहायला आलतो म्हणलं भेटतोय काय बस
हा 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 नाही आहे ना, आमची लय रूम आहे.
भेटेल ना?
हा भेटेल ना.
मग आम्हाला रूमच पाहायला आलतो आम्ही, तर मग द्या मग आम्हाला एक रूम, काय भाडं असेल सांगा.
हा काय काम करते तुम्ही?
आम्ही आता हा जिंदल कंपनीत आहे,
हा ये कोण आहे
मुलगा आहे माझा.
तुमचा मुलगा?
हा आणि मी नीलकमलमध्ये.
हा हा असं म्हणजे तुम्ही दोघंही कंपनी जाता?
हा दोघे कंपनीत काम करतो.
हा असं.
हा आई नाही पोराला?
आई नाही का?
नाही.
बाया वारेल का?
हा याचा काय झालं, याचा जन्माच टायमाला याचा जन्म झाला आणि आई वारली.
हा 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 अरे रे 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 म्हणजे अनाथच बा लहानपणापासून.
हा हा ना, तर आई नाही आठवत त्याला, मी लहानसं मोठं त्याला मी केलं.
तुम्हीच मोठं केलं. अरे देवा कठीणच.
हा पण ते आज पा कसं कमावायला लागलं.
हा ना बरं झालं ना, तुमच्या हाताखालचं काम घेतलं ना त्याने.
आज पंधरा वीस हजार महिना कंपनीत काम करतो, लय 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 काम करतो पोर.
त्याला काय पेमेंट आहे आणि तुम्हाला?
त्याला वीस हजार महिना, मला पस्तीस हजार आहे.
बाय मग दाबू नाही हो दोघांना बी.
हा पस्तीस वीस पंचावन्न हजार रुपये दोघांचं भागत आहे आमचं. हं.
हा बरं, दुसरं कोणी राहणार नाही, तुम्ही दोघंच नाही ना?
नाही दुसरं नाही कोणी नाही, बाय माणूस नाही, कोण नाही कोण नाही, आम्ही दोघंच.
मग तुम्ही दोघंच आहे, मग तुमचं खाणं पिणं स्वयंपाक पाणी
काय नाही पोर आहे बाय, पीठ मळून चपात्या लाटीत.
कोणी ये पोर?
हा पोर हा.
बाय पिठही मळीतोय.
आणि मी भाजी मी भाजी बनवतो.
हा बाय लयच हुशार आहे हो मग.
हो हो पोर लय हुशार मावाला.
हा ना.
हो.
आणि तुम्ही काय करता?
आणि मी पण भाजी बनवतो.
तुम्हाला येते का भाजी?
त्याला भाजी बनत नाही ना, जम जमत नाही बनवायची, मग मी भाजी इतकी जणके भाज.
हा मी मीठ मिरची काही कमी जास्त होते पण चपात्या करतो ना.
हा हं, जणके भाज बनवतो मग. चपात्या लय सणा सण लाटीतो.
काय सांगा त्या बाय बरं आहे मग.
हो बाय माणसाला नाही आवडणार पोळ्या करायला, अशा वाटावर टुल्या टुल्या तोंडात जाते त्या.
हा बाया ते त्याला लहानपणापासून आई गेली सवय लागली ना.
हा सवय मीच लावली त्याला सवय.
हा हा ना.
म्हटलं बोल लाटणं असं धरायचं, पीठ असं मळायचं.
हा तुम्ही मस्त हुशार आहे काय मग.
हो
हा बरं, मग तुम्हाला आता भाडं झेपवल का पण आमचं?
आता सांगा ना, जपलं तर घेऊ
सहा हजार रुपये भाडं आहे रूमला.
रूमला.
हा
दादा सहा हजार रुपये भाडं.
हा हा ना, एवढं सहा हजार रुपये भाडं अजून आतापर्यंत मी नाही राहिलो बा सहा हजाराच्या भाड्यात.
नाही का?
नाही, लयत लय तीन हजार साडेतीन हजार असेच रूम घेतले आम्ही.
नाही नाही आपल्या खोल्या तशाच आहे ना हो.
अहो आहे तुमच्या कॉलेज भारी आहे, मला पटले, पण एवढा रेट नाही ना रूमचा.
हां हां तुम्हाला सांगते, तुम्ही फक्त आतमध्ये शिरा, एकदम भारी रूम आहे आमच्यावाले.
नाही नाही, आता बाहेरूनच एवढे भारी दिसते तेव्हा मध्ये गेलो किती स्वच्छता असेल.
हा अजिबात एवढंसं टपकत सुद्धा नाही मधी.
हा ना, पावसाळ्यात गळत नाही ना?
हा नाही नाही, वाटलं तुम्ही पाहून घ्या, चला.
दाखवा ना.
चला चला दादा बघून घे.
हा
हा
बघून काय घेत्या तुम्ही, तोंडात बोट घालशाल.
हा
बाई कडी लई टाईट झाली, या पोरला म्हणले तेल सोड त्याच्यावर, हे काय ऐका ना.
थांब मम्मी,
हा
आणि ते किटले त्या रूम मध्ये ठेवू ना बाबा, इकडं रस्त्यात काला पागाना घातला तो.
बाई दाखवा ना.
हा हा या
ए चप्पल काढ बाहेर गांग्या.
मला चप्पल काय नाही.
नाही का?
पोरला चपलाही नाही घेतल्या का तुम्ही?
हा, ते लय फाडीत हो बाई.
हा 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 या बाय, आमचा रूम या असा आहे, तुम्हाला सांगते या बाय, तुम्हाला इकडं भांड्या कुंड्याला या बाय ही भिंत आहे.
रूम भारी हा बा. हा हो हो
हा आणि एकदम मस्त आहे इकडं पा, कसं वाटलं तुम्हाला मध्ये?
हो. नाही तुम्ही तर म्हणा रूम लय भारी आहे.
हा
आता हा रूम आहे का तुमचा?
मग याला काय झालं?
हो पण त्या टॉयलेट नाही काही नाही.
अहो टॉयलेटची काय गरज आहे, सारं रान मोकळं इकडं मावालं, वावरण वावर.
हा का?
आणि मग
मग तुम्ही कुठे जात्या?
आम्ही कुठे का जायना, तुम्हाला काय करायचं? या बाई इकडं उसात मकात आखी लोक जाते.
पण तुमचं टॉयलेट असेल ना, मग त्या टॉयलेटमध्ये गेले चालेल का आम्ही?
अय दादा इथं गुदमरला का व्हायला लागलं, बाहेर चल पहिलं, बाहेर बोलू.
हा चल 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 या बाहेर या बाहेर या.
म्हणजे तुम्हाला आवडलं नाही करू?
नाही नाही
नाही रूम आवडला पण ग- हा
आहे ना भारी.
आम्हाला नेमकं या या- याची सवय ना.
गरम होत आहे.
अहो चार लोक परत गेले, रूम मा भारी आहेच आहे, पण कसं आहे ते म्हण एवढा भारी रूम नकोय आम्हाला, थोडा हलका पाहिजे.
काय? हा नाही नाही, आम्हाला रूम आवडला तुमचा, पण आम्हाला रूममध्ये कसं टॉयलेट वगैरे सगळं पाहिजे ना हो.
आवडला ना?
आम्ही उघड्यावर कसं काय जाणार सांगा?
हा हा
आम्ही दोन्ही दादे माणसं, आणि परत वाघा बिगाचं ब्याव.
नाही नाही इकडं वाघ बीग नाही ती नाही.
हा या पोराला कसं आहे, रात्रीतून चार वखत उठून पळावं लागतं बाथरूमला,
हा
का बरं त्याला काय
त्याला ते सवय लागेल पहिल्यापासून.
सवय लागलेली.
हा नाही
जुलाब बिलाब होते का?
नाही नाही जुलाब नाही,
जुलाबच नाही, सवय त्याच्या शरीरात.
नाही.
सवयच आहे ती
हा
हा हा हा
रात्रीत नाही.
चार वखत जातो तो.
हो
चार वखत जातो.
हा
अरे रे रे रे,
त्याच्यामुळे मग रात्रीचं एकटं पोर कुठं जाईल बाहेर?
मग तुमच्याकडे बॅटरी बिटरी काही नाही का?
तर बॅटरी आम्हाला नवी घ्यावं लागेल परत दोन चारशे रुपये.
मग घ्यायची ना दोन चारशे रुपयाची जायचं. आता एवढा भारी रूम भेटल्यावर बॅटरीचं काय आहे त्याच्याकडं?
मग तुमचं टॉयलेट तर असेल ना?
हा नाही नाही आमचं आहे, पण ते आम्ही कोणाला नाही देते वापराय.
तुमचं टॉयलेट नाही
हा हा आमच्या टॉयलेटमध्ये तुम्ही काला येत्या?
दादा ते संडास असेल ना तरच आपण ही रूम घेऊ.
असं करतो का?
हा
अरे बाबा मला संडासही बांधायचे भाडेकऱ्यांसाठी, पण थोडंसं दम आहे अजून.
कवा म्हणजे पैसे कमी आहे का?
हा नाही नाही पैशाची कुठं कमी आहे आम्हाला, एवढे वावरं पडले आमचे.
हा बरोबर.
आणि मग
ए जा जा जाशील का तू?
मग लव-
मा काय नाही बाबा, पण मी मी वाटलं कंपनीत गेल्यावर जात जाईल डब्याला तिकडे टॉयलेटला, पण तुला तर काय आवरत नाही.
मग मला आल्या की जोरात येतं माहिती आहे ना.
या बा चार सहा महिने काढा, तुम्हाला संडासही बांधून देईल मी.
हा
पण या बा परत दोन हजार वाढतील बरं का संडास बांधल्यावर.
संडास बांधल्यावर दोन हजार.
हा मग
मग तो येडा बारक्या, तू चार वेळेस जातो रात्रीतून, मग त्याच्यामुळे मार्केट रेट वाढत सुटली.
हा नको राहू दे, मी जातो वावरात.
गंग्या अख्खं सिन्नर पालतं घातलं, एक रूम भेटला नाही आपल्याला.
हा
पण आता काय झालं, आता एक इकडे एक भेटलाय रूम आपल्याला तर घेऊन टाकू. हा कारण तो गुन्हामुळे ना तुला चार वेळेस पळावं लागत रात्रीतून बाहेर. हा मग आता हे जे भेटलाय ना तर जाय आता तू उघड्याव इकडं.
मग आता उघड्यावर जायचं का?
हा
काय म्हणले?
हा अहो याच्या गुन्हामुळेच ना याला रात्री आम्ही सांगितलं का रूमवाल्याला का याला रात्रीतून चार वेळेस जावं लागत नाही, मग तेव्हा त्यांना रूमच नाही.
रूम कोणी देत नव्हतं? हा हा मग बरोबर आहे ना, मी बी नावालाच ऐकलं ना.
हा ना
हा नाही तर असं करा, माय रूममध्ये नका राहू बाई.
काय
हा मग काय आता सारखं सारखं ये असं म्हणजे समजा उद्या संडास बांधलं हा आणि तो जर सारखा घाण करीत राहिला मग काय कराय?
हा नाही मग तो स्वच्छ करून येत जाईल ना बाहेर.
हा या बाय फिनेल टाकून धुतलं पाहिजे बरं का.
नाही पाणी टाकेन ना मी चांगलं.
मला एवढासा वास आला तर मग
तुम्ही काय काळजी करू नका, माझा दादा आहे ना,
तुम्हाला काय करायचं? तुम्हाला तुम्हाला काय वास घ्यायला जायचं?
अहो वास घ्यायला नाही, पण मी इकडं खोल्यान पशीच बाजूला बांधणार आहे ना.
मग अहो बांधा ना बांधा
हा आता हा रात्रीचे चार वखत जातो, दिवसा किती वेळ जात असेल विचार करा.
नाही कंपनीत आहे ना मग जे
दिवसा मी दिवसभर कंपनीत असतो. हा फक्त रात्रीच असतो.
मला स्वच्छता लागती.
दादा आहे का नाही सकाळचं स्वच्छ करून टाकेल,
हा
हा
फिनेल टाकून दादा साफसफाई करून ठेवेल.
हा पोरा
हा
हा
सकाळची शिफ्ट राहते पोराला आणि माझी दुपारून राहते, मग मी याचं सगळं आवरून मी जात जाईल ना.
हा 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 मग ते पहा तुमचे तुम्ही, नाही तर मी लगेच दुसऱ्या दिवशी हाकलील तुम्हाला.
नाही नाही काळजी करू नका तुम्ही.
हा हा बरं चा तवर जा मग तुम्ही उघड्याव.
हा
तवर जाय बाय जाशील ना?
हा जाता आता काय करता?
बरं बाई भाडं बिडं सांगा ना आता.
हा भाडं तुम्हाला सांगितलं सहा हजार, एक रुपया कमी होणार नाही.
पाय रे गांग्या पाय,
हा
तर सहा हजार
कसं व्हायचं आता
लय लोक येऊन गेले, तुम्ही गेले ना तरी मला मरणाची गिऱ्हाईक आहे.
बाई? आता एक करा तुम्ही, आणि मी काय म्हणतो माहिती का तुम्हाला, मी तीन हजार रुपये देईन.
हा हा नको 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 जा रे बाबा, तो पोरला घेऊन तू निघ रे बाबा, नको नको.
दोघायचे बरं का, दोघायचे काय
हा तीन हा या बाय सहा सांगितले मी तुम्हाला ना साडेपाच मध्ये देईल.
दादा साडेतीन हजार रुपये घ्या.
हा वर्षे पन्नास कमी करते.
गांग्या मालकीन बाई ताईट आहे भाऊ, त्या पोराचंही काही चालू तिथे काय तिच्या ते पोर
चला संप संपला विषय.
अय दादा
ते पोर तर जवळच येईल असं.
कोण?
ते जाऊ दे आता, मरू दे. ते पाच हजार रुपये घ्या.
ए बाबा, तुला काय करायचं आमचं घरगुती मा पोरचं मी पाहून घेईल ना. हा ते कायला बोला ते तुम्ही फक्त भाड्यापुरतं बोला.
बरं किती येतो?
पाच हजार रुपये देऊ म्हणा.
बरं पाच हजार रुपये दिल पाहिजे तुला आता, पटलं तर पाय.
साडेपाच नाहीच.
नाही, पाच हजार रुपये बरोबर सांगितलं.
नाही भाऊ नाही. हा
बरं आहे, नाही तरी कोण राहतं खोल्यांमध्ये. बरं बरं आहे, चला मग.
हा मग सामान घेऊन येऊ का मग?
हा द्या, चला पाच हजार द्या. हा या घेऊन तुमचं. हा
हे बा तुम्हाला आम्ही पाच हजार रुपये देणार आहे, पण त्यात लाईट बिल आम्ही देणार नाही, काहीच नाही.
हा म्हणजे
आणि मग परत तुम्ही म्हणशाल बा लाईट बिल लागेल.
म्हणजे सहा हजाराचे पाच हजार भाडं केलं, वरून तुम्ही म्हणता लाईट बिल नाही आम्ही देणार.
हा मग बरोबर आहे ना.
आमचे एवढे भाडे करी अख्खी लाईट बिल भरीत आहे.
अहो
हा पण आम्ही दिवसभर नसतोच घरी.
आपण मी तुम्हाला संध्याकाळी लाविते ना
काय लावतो आम्हाला
अहो संध्याकाळी एक एकच बल्ब लावणार आहे मी.
लाईट, लाईट लावून देते ना. अहो एक असो नाही तर दहा असो, लाईट बिल भरावं लागेल आणि पाच हजार भाडं.
नाही ना असं नाही करू पण.
पा तुम्हाला पटलं तर राहा, नाही तर काही कटकट घालू नका.
मग किती द्यावं लागते?
पाच हजार भाडं आणि लाईट बिल भरायचं.
मग तरी किती येतं लाईट बिल?
Light bill?
हा लाईट बिल आता तुमच्या वापरावं आहे, तुम्ही जेवढं वापरशाल.
हा
तुमच्या तुमच्या काय काय वस्तू आहे मला सांगा.
नाही पण आता किती येतं तुम्हाला?
आमच्या काहीच नाही.
आमच्याकडे काय नाही बघा, फक्त तसलं काय नाही,
फ्रीज, टी व्ही.
नाही हो नाही.
हा
एक पंखा फक्त आणि एक
हा
हा बस, एक बल्ब पण एक फॅन राहील.
बल्ब.
हा मग तुम्हाला कमीच येईल लाईट बिल.
हा
तरी किती येईल अंदाजे?
आता मी काय
शंभर एक रुपये रे.
शंभर रुपये का? हा मग शंभर रुपये आलं ना
हा मग देऊ टाकू.
हा
तर आम्ही लाईट बिल भरू,
हा
हा
आणि शंभरच्या वर आलं का नाही तुम्ही भरा.
मग तुम्ही भरायचं.
म्हणजे शंभरच्या वर आले मी भरू.
हा
हा
बाय तुम्ही लय हुशार आहे हो बापले.
अहो हे बघा, एकतर काय खोलीला कोण पाच हजार रुपये देईल का?
बाई आम्हाला चोवीस घंटे तरी ड्युट्या करावं लागत त्या, सोपं नाही ना.
या बा तुम्ही काय करा माहिती आहे का, चार पाचशे रुपये लाईट बिल धरून टाका. तुम्ही काय करा तीनशे भरी जा, वर्षे दोनशे वाटलं तर मी टाकील आणि कटकट घालू नका आता, जा बरं.
म्हणजे पाच हजार तीन तुम्हाला द्यायचे का दर महिन्याला?
हा हा
चालेल का रे?
पण लाईट आहे ना मी मापात वापराय दिलं, संध्याकाळी लावणार, जेवण खावण झालं का लगेच बंद करायची.
हा का? का बरं
अय अय दादा अजिबात नको मग मला.
या पोराला झोप नाही येत?
तुम्हाला झोपताना काय गरज आहे लाईटीची?
मला पंखा लागतो सारखा.
नाही हो नाही नाही, फॅन लागतो.
तुम्ही तर इतक्यात म्हणले आमच्याकडं काहीच नाही आहे.
तो तो बल्बा का पाहिल्याशिवाय झोपत नाही.
हा
म्हणजे
हा
तो बल्ब चालू दिसला तरच मला झोप येते.
झोप लागती.
बाय तुमच्या पोराचं तर नाव आलंच आहे.
लय अवघड आहे बाई, काय सांगते. म्हणून तर इथपर्यंत आलो कॉलेज यायला, काय सांगते.
येत तर पहिल्यांदाच ऐकते
हा सारखं बल्बा का पाहत राहतो.
रातभर.
हा मग
आमच्या पोराचं आहे ना, जर तुम्ही म्हणले ना रात्री मी लाईट जेवण खाऊन झाल्यावर तुम्हाला झोपायला टायमाला लाईट घालून टाकील, तुम्हाला लाईट घालता येणार नाही.
हा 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 म्हणजे हा
लाईट जर घातली तर महापोराला झोप येत नाही, सारखं बल्पाक पाहत राहतं.
म्हणजे रातभर लाईट राहते आणि लाईट बंद केल्यावर
हो मग तो उठून बसवतो मग मग नंतर मला उठून बसवतो,
म्हणजे तुम्ही दोघे उठा त्या लाईट गेल्यावर.
मला उठितो तो. हा तो म्हणतो दादा उठा दादा उठा.
कोणचं कोण असं आहे हो तुम्हाला रातभर लाईट देणार आहे?
हा
हा
मग लाईट शिवाय तर आम्ही खोली घेतोय का?
म्हणजे तुमच्या बापल्या कंच तर जगा वेगळंच आहे. हा मग
मा नाही बाई काही, मी आज रात्री लोळ बा काही नाही, पण या पोराचं गप्पत अवघड बाबाला.
बाय काय तुम्ही पोराला सवय लावून ठेवली हो.
मग आता काय करते सांगा का मारून टाकू त्याला?
नाही नाही मारून काल टाकी त्या जिता जेव.
मग अहो काय आता बिल भरायला तयार आहे ना आम्ही, मग तुम्हाला काय पडतं लावायचं बल्ब, काय करायचं तुम्हाला? आणि जायला पाहिजे तू रात्रभर बल्पाक असं
मला काय करायचं तो रातभर उठून बसा ना, मा काय बापाच तोटा जाणार नाही. पाचशे रुपये लाईट बिल दे बाबा आणि दे दहा हजार रुपये डिपॉझिट.
लय गाठ सवय लावली तो काय घ्या. आज पाचशे रुपये पैसे फुकट जाते, काय करे तुला वर पाऊल झोपायची गोदडीत वाट.
पाच हजार रुपये खोलीला देते तर लाईटीला पाचशे रुपये जाऊ दे ना दादा.
हा बरोबर आहे पोराचं.
जा दे. साडेपाच हजार रुपये देऊन टाकताय.
बरोबर आहे तू झाला तेव्हा मला ते नारीच्या ओलात दाबला आणि तुला ते परवडलं असतं.
हा
हा पण पाचशे द्यायला नाही परवडत माहिती आहे का
बाया पोरासाठी पाचशे खर्च कराय काय तुम्हाला मा.
बाई? अगं तुला काय माहिती बाई, पाचशे कामाला किती टाइम लागतो.
हा ते बरोबर आहे.
हा मग काय सांगावा, जवळजवळ मला पाच एकर जमीन होती.
हा ना.
हा आणि या महापौराची उंची वाढा ना तर त्याच्या उंचीसाठी मी कुठं कुठं घेऊन गेलो याला, लंडनला, अमेरिकेला, फ्रान्स, जपान, एवढे दवाखाने केले तरी पोराची उंची वाढली नाही, तेवढाच राहिला
हा हा बाबू. हा हा म्हणजे अजून तरी तेवढंच आहे का? अरे रे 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 म्हणजे तुम्ही आखी जमीन याच्या पाय घाला पाया, म्हणूनच तुम्हाला भाड्याच्या घरात राह.
याच्या पायी. हो उपचारासाठी. मग आता स्वतः लोकांच्या खोलीत राहायचं काम आलं आणि मला स्वतः कंपनीत काम करायला लागू राहिलं, नाही तर आज मी शेठ म्हणून राहिला असतो.
हा अरे हा बरोबर आहे.
काय सांगते पोरासाठी. हम्म
आता तो काय करील, त्याला नाही निसर्गाने दिलंय,
अहो पण देऊ द्यायचं होतं देवाला, पण असं काल द्यायचं मग?
आता त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
हा आता विचार करा, आज पोर लग्न जोगतं आलंय, वय झालंय, आता याला कोणीतरी बायको तरी देईल का तुम्ही सांगा?
हा हा नाही हाय आता ते उंचीमुळं थोड्या उठ्या लागणारच आहे. पण या बाय तुम्हाला सांगू का, या बाय जिडं चोच आहे तिडं चारा नेमेलच राहतोय, कुठंतरी त्याचा जोडा असेलच बांधेल बरं का, देवाने कुठंतरी नेमेल असेलच.
नाही नाही मी काय आता ऐका ना, आम्ही वाटलंच आहे ना तुमच्याच रूममध्ये ना जवळजवळ दहा वीस वर्ष राहू, जर असली एखादी तुमच्या नजरात एखादी पोरगी तर पहा बा त्याला पगार चांगला.
हा हा दहा वीस वर्ष मी एवढ्या दिवस भाडे करी नाही ठेवीत.
हा पगार चांगला आहे त्याला. काय
हा मी फक्त मोजून दोन वर्ष ते बी करार करील. बरं तुम्ही आता राहायला कधी येत्या?
आजच संध्याकाळी.
आज ना? मग डिपॉझिट द्या पहिलं.
हा बरं डिपॉझिट ना किती द्यावं किती द्यावं लागेल?
हां डिपॉझिट मी दहा हजार घेत राहते.
दहा हजार.
हा
मग भाडं महिन्याला ना?
हा मग महिन्याच्या महिन्याला भाडा एक तारखेचा महिना धरायचा, एक तारखेच्या वर एक दिवस नाही ठेवीत मी.
हो हो एक तारखेचा. हो नाही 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 चालेल.
हा हा द्या पैसे मग.
हे दे रे ते पैसे, चल
हा, आता मी देऊ का पैसे?
दे रे इकडे. मग पगार झाला ना चांगला काल, दे इकडे,
हा म्हणजे आता ते नेमकं दहा हजार रुपये राहिलेत.
तू दे रे इकडे. मग आता आपण त्याला मग डिपॉझिट द्यायला नको का? काही डोकं लाईत राहते. किती दोन हजार काय काही थांबतोय ना, काय जुळलाय नोटा गंग्या. अरे पैसे कसे जुळा
आता एटीएम मधनं काढलेत ना दादा. अरे ते दहा हजार रुपये देऊन टाक सगळं. ते दहा
थांब वाढवा काय देतो.
हजार हे बापन माझा असा आहे ना कंजूस, नाही नोट जास्त जाणार.
हा धर बाई, आले का पाक?
अहो हे तीनच हजार आहे.
अहो बरोबर आहे ना, आज काय करायचं मग?
हा?
दोन आणि चार आणि सहा आणि आठ, हा, एक पाचशे कमी जरा आले का? पाचशे कमी आले ते असं. हं. आले का?
अजून द्या.
आता काय किती?
दहा होतील. या हिशोब येतो का नाही तुमच्या म्हाताऱ्याला? हा जा आता.
हां आले का बरोबर?
हा हा
दरी मोजून आणि घाल याच्यात. अजून आपल्याला किराणा करायचा आहे. बरं येऊ का बाई? मी साहित्य घेऊन येतो.
हा या या. हा या घेऊन सामान तुमचं.
हा हा
लाईट लावून ठेवा.
आता काय लावतील संध्याकाळी लावतील ना ते.
हा बल्ब पाहिजे लावून ठेवते ना.
हा बल्ब बिल्प लावून ठेवतो वर.
येताना बल्ब बिल्प तुम्ही घेऊन यायचा.
येऊ का?
हा या या.
हे चल पळ पटापटा पळ.
चल दादा.
बाई बरं झालं, नाहीतरी आपले रूम कुठं एवढे चांगले. दहा हजार रुपये भेटले, बरं झालं. येणार आहे आता ते लोक सामान घेऊन. हे पोरं कुठं गेलं काय नाही. ए पोरा, अरे कवर त्या चिचा पाडीत बसलाय, तुला काय भूक भीक लागती का नाही?
काय बनवलंय?
बनवली वांग्याची भाजी. नुसत्या त्या चिचा खातो, दात आमतील ना बाबा.
आंबू दे. तुला किती वेळा सांगितलं मला वा ते वांग आवडत नाही म्हणून.
हा मी ते चिचाचं झाडच तोडून टाकणार आहे आता.
तोडू नको, बरं आहे सावलीला.
हा सावलीला बरं आहे.
बरं ते लोकांच काय झालं?
येणार आहे ते सामान घेऊन. या बा, दहा हजार डिपॉझिट दिले. बरं आहे आता आपली संडास बाथरूमची सोय नाही आहे. हा मग हा मग काय, चाल जेवून घे चाल.
बरं आहे खोल्या खाली रिकामी राहण्यापेक्षा. मला पापड चटणी कर.
ए बाबा मी काय आता पापडा चटणी करीत नाही, चाल जे आहे ते खाय.